लॉकडाऊनपासनं ना की पाणीपुरी बाहेरची खाणं आम्ही बंदच केलेलं आहे, कारण घरीच इतकी छान टेस्टी पाणीपुरी बनते आणि मुलंही छान व्यवस्थित पोटभर खातात आणि एक दिवस नाही तर दोन दिवसही व्यवस्थित खातात असं. इकडं मी पाणीपुरीचं आता गोड पाणी बनवायला घेतलेलं आहे. एक वाटी गूळ, परत पाच सहा खजूर आणि एक वाटी चिंच घेऊन उकळत्या पाण्यामध्ये त्याला अर्धा तास भिजू द्यायचं सर्व इन्ग्रेडियंट्स. आणि त्यानंतर आपल्याला पुरी बनवायची आहे, त्यासाठी एकदम बारीक रवा जो भेटतो ना तो घ्यायचा आणि दोन वाटी तर रवा मी घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये कडकडीत असं थोडं तेलाचं मोहन टाकायचं आणि त्यानंतर त्याला छान मळून घ्यायचं. थोडंसं चवीसाठी मीठही आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे आता मी हाताने मिक्स म्हणजे मिक्स करून घेते व्यवस्थित. छान मिक्स करून घेतल्यानंतर मग त्याला आपल्याला पाणी जसं लागेल तसं पाणी टाकून त्याला मळून घ्यायचं आहे. त्या पिठाला पीठही आपल्याला घट्टसरच मळायचं आहे, म्हणजे पुऱ्याही छान आपल्या कडक होतील. आणि ह्या रव्याच्या पुऱ्या खरंच खूप टेस्टी लागतात, एकदम म्हणजे टेस्ट याची वेगळीच लागते. तुम्ही नक्की करून पहा. खायला एकदम म्हणजे हेल्दी पण आहेत आणि टेस्ट तर वेगळीच, म्हणजे काय सांगूच नका, एकदम भारी टेस्ट लागते याची. आणि ह्या पुऱ्या जास्तच बनवाव्या लागतात, थोड्या बनवलं की म्हणजे पुरत नाहीत. आणि असं प्रमाण आहे हे, या एवढ्या पिठामध्ये जवळजवळ चार ते पाच माणसं व्यवस्थित पाणीपुरी खाऊ शकतात. इकडं आता मी मिक्सरला गूळ, चिंच आणि जे खजूर जे आपण बनवलं होतं, खजूर ज्याची चटणी जी बनवायची आहे ना ते इथं हे करून घ्यायचं. छान उकळत्या पाण्यामध्ये अर्धा तास ते सेट झालेलं होतं. त्याच्यानंतर असं छान पाणी बनवून घ्यायचं. मिक्सरला लावून चाळणीतून ते सगळं गाळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पाणी होतं आपलं. इथं आता गोड पाणी तयार आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीसाठी. आणि तिखट पाणी तर रेडीमेडच बाहेरून म्हणजे आणलेलं होतं. इकडं बटॅटो आणि मी वटाणे जे असतात ते हे केलेलं आहे पाणीपुरीचा आपल्याला जे रगडा बनवायचा आहे त्याच्यासाठी. आणि जर तिखट पाणी बनवायचं असेल तर हिरवी मिरची, पुदिना आणि खूप सारी कोथिंबीर मिक्सरमधून काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थंड पाणी मिक्स करायचं, ते आपलं तिखट पाणी होतं, तेही खूप छान लागतं. पण बाहेर खूप पाऊस असल्यामुळे कोथिंबीर आणि पुदिना काही भेटला नाही, म्हणून जे रेडीमेड मार्केटमध्ये पाणी भेटतं तेच मी घेतलेलं आहे. पॉकेट असतं ते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला घरातलं गरम पाणी, थंड पाणी टाकायचं असतं मिक्स करून. इथं आता मी पोटॅटो आणि जे आपण वटाणे जे होते ते मॅश करून घेतलेले आहेत छान. आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून, हळद टाकून त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं, छान उकळी येऊ द्यायचं. आता इकडं पीठही छान मळून झालेलं आहे, म्हणजे आता याची आपण मोठी एक चपाती लाटून घेऊ आणि हव्या त्या आकाराच्या म्हणजे लहान मोठ्या आकाराच्या पुऱ्या आपण इथे आता करून घ्यायचं.
आणि एकदम पातळ असं लाटावं लागतं. मी तर पीठ वगैरे काही न लावताच हे केलेलं आहे. आणि हे जे याचं टोपण असतं बॉटलचं ते म्हणजे व्यवस्थित पुऱ्या त्याच्या झाल्याबरोबर, जास्त मोठ्याही नाही आणि जास्त बारक्याही नाही झाल्या होत्या. छान असं पुऱ्या इथं माझ्या तयार आहेत. इकडे तळूनही घेते. तळतानाही खूप छान तळतात एकदम, म्हणजे फुगतातही व्यवस्थित आणि छान टेस्ट पण लागते याची. आणि मुलांना तर खूप आवड आवडलं ह्या पुऱ्याही आणि पाणीपुरीचा बेतही खूप भारी झाला होता. कारण सुट्ट्यामध्ये गण गणपती बाप्पा घरी होते, त्यामुळे मुलांना असं काही करून देण्यात आलंच नाही. त्यामुळे आज हा पाणीपुरीचा बेत बनवला आणि खूप छान झाला. मुलांनाही खूप आवडला असं काहीतरी चेंज. आणि पावसामुळे आपण बाहेरही हे करू शकत नाही. ह्या पुऱ्या अजिबात म्हणजे हे झालेल्या नव्हत्या मऊ, एकदम कडक होतात. आणि याला तळल्यानंतर लगेच कॅरीबॅगमध्येही घालून ठेवला तरी पण त्या जशाच तशा कडक राहतात. इकडे सर्व आता साहित्य मी काढून घेतलेलं आहे आणि आता मस्तपैकी पे प्लेट लावून घेते मुलांना आणि आम्हा सर्वांना. छान हे पाणी जे बनवलेलं तिखट पाणी आहे, इकडं रगडा पण छान तयार झालेला आहे, हे गोड पाणी आहे आणि त्याचबरोबर ते थोडंसं कलरचं आर्टिफिशियल पाणी ते पण आहे. आणि इकडं कुरकुरीत शेवई आहे, त्या शेवची रेसिपीही तुमच्यासोबत मी अगोदर शेअर केलेली आहे. आणि चला तर मग या सर्वजण पाणीपुरी खायला आणि पाणीपुरीची रेसिपी कशी तुम्हाला वाटली तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आता नेक्स्ट अशाच रेसिपीसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.